सर्व कर्मचाऱ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण घेऊन आलेलो आहेत वैद्यकीय गट विमा योजनेसंदर्भात माहिती. बघा, जो काही वैद्यकीय गट विमा योजना होता आपला, त्याचं जे काही ई कार्ड आहे ते नाही का डाउनलोडसुद्धा कर्मचाऱ्यांनी केलेलं होतं, परंतु ती पॉलिसी 30 सप्टेंबर रोजी काय झालेली आहे, संपुष्टात आलेली आहे. परंतु 30 सप्टेंबरनंतर 1 ऑक्टोबरपासून पुन्हा ती कार्यान्वित करण्यात आलेली आहे व रिन्युअल करण्यात आलेली आहे. त्यामुळे ज्या कर्मचाऱ्यांनी अगोदरचं जे काही ई कार्ड डाउनलोड केलेलं होतं ते आता म्हणजे संपुष्टात आलेले, तर नवीन ई कार्ड डाउनलोड करायचे. तर नवीन ई कार्ड डाउनलोड करण्यासाठी आपल्या व्हॉट्सअप चॅनलवर किंवा टेलिग्राम चॅनलवर जाऊन तुम्ही एक लिंक शेअर केलेली आहे, कशा प्रकारे डाउनलोड करायचे त्याची माहिती देतो. बघा, तिथे जाऊया आपण. येथे बघू शकता आपण BMC employees oblique MCGM Guru या नावाने माझं टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहेत. तर व्हॉट्सअप चॅनलवर जायचं आणि ह्या चॅनलला जॉईन व्हायचं, किंवा मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तिथूनसुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. त्यानंतर जॉईन झाल्यानंतर कशा प्रकारे ई कार्ड डाउनलोड करायचं बघा, यामध्ये सांगितलेलं 1/10/2025 ते 30/9/2026 या कालावधीकरता मेडिकल हेल्थ इन्शुरन्स रिन्युअल करण्यात आलेलं आहे, हे सुद्धा सांगितलेले आहे. त्यानंतर इन्शुरन्स कार्ड डाउनलोड करण्यासाठी हा नंबर दिलेला आहे बघा इथे 7026669449 हा नंबर सेव्ह करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमच्या जे काही मोबाईलवर आहे व्हॉट्सअपमध्ये सेव्ह केल्यानंतर या इथे हाय पाठवायचं ह्या नंबरवर. हाय पाठवल्यानंतर तुम्हाला एक मेसेज येईल कंपनीकडून आणि त्या कंपनीकडून मेसेज आल्यावर रिप्लाय करायचा त्याला मेन मेन्यू, त्यामध्ये टाईप करायचं आहे मेन मेन्यू. मेन मेन्यूवर निवडल्यानंतर तुम्हाला पुन्हा त्यांना रिप्लाय करायचा आहे. त्यामध्ये लिंकमध्ये download e card, download e card link केल्यानंतर पुन्हा त्यामध्ये एक लिंक आल्या जाईल, त्या लिंकवर तुम्ही फक्त क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचं इन्शुरन्सचं जे काय ई कार्ड आहे ते डाउनलोड केलं जाईल. त्यानंतर अगोदरसुद्धा मी ई कार्ड कसे डाउनलोड करायचं यावर दुसऱ्या प्रकारे व्हिडिओ आपल्या चॅनलवर बनवून ठेवलेला आहे. तर आपल्या चॅनलवर गेल्यानंतर प्लेलिस्टमध्ये मेडिकल हेल्थ इन्शुरन्स किंवा इन्शुरन्स नावाचं एक प्लेलिस्ट आहे, तिथे जाऊन तुम्ही सर्व माहिती इन्शुरन्सची तुम्ही बघू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.